आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते गजानन मेन्सवेअरचा भव्य शुभारंभ सोहळा संपन्न. वसमत शहरातील ठक्कर कॉम्प्लेक्स येथे गजानन मेन्सवेअर शाखा क्रमांक दोनचा भव्य शुभारंभ आज दिनांक सात फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते संपन्न झाला. तर प्रमुख उपस्थिती बाळूमामा ढोरे, तानाजी बेंडे पाटील, रामप्रसाद हरबळे पाटील, चांदू पाटील खराटे आदी मान्यवरांची उपस्थिती होते. गजानन मेन्सवेअर मध्ये विविध व्हरायटीमध्ये jeans pant, shirt, cotton shirt, linen, lining अशा अनेक प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट देण्याचे आवाहन दुकान मालक यांनी केले आहे.
नमस्कार सर्व मित्रपरिवारांना. माझं नाव गजानन हरबळी पाटील. आज आपल्या शॉप क्रमांक दोनचं उद्घाटन माननीय श्री राजूभैया नवघरे, वसमत विधानसभा आमदार यांच्या हस्ते संपन्न झालं आणि आपल्या शॉपचा ॲड्रेस आहे ठक्कर कॉम्प्लेक्स, परभणी रोड, वसमत. आपल्याकडे टोटल व्हरायटी भेटेल, ankle length jeans, full length jeans, digital print, तसेच T shirt, night pant, heavy, जे योग्य रेट, मार्केटपेक्षाही आपण योग्य दरामध्ये विक्री करतो. गेली सात वर्षापासून आपण या व्यवसायामध्ये आहोत. तरी सर्वांनी एक वेळ आपल्या शॉपला व्हिजिट करा. धन्यवाद.
वसमत तालुक्याचे लोकप्रिय आमदार अ, राजूभैया नवघरे यांच्या हस्ते आज अ, गजानन मेन्सवेअरचं अ, उद्घाटन अ, समारंभ पार पडलेला आहे. नवीन अ, उद्योजक म्हणून गजानन हरबळे पाटील यांनी हा व्यवसाय अ, सुरू केलेला आहे. या ठिकाणी अ, चांगल्या प्रकारचे कपडे अ, मिळतात आणि नव नवीन उद्योजक म्हणून अ, हरबळे पाटील यांना तुम्ही सर्वांनी अ, सहकार्य करावे. त्यांना पुढील वाटचालीस अ, भरभरून शुभेच्छा.
धन्यवाद.